अशा वाघिणीचा तो छावा. बारीक बारीक. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमांना कसं भेटावा, डोक्यात गनिमी कावा. हा हा, बारीक. अशा वाघिणीचा तो छावा, डोक्यात गनिमी कावा, गनिमांना कसा ठेचावा. आणि भेटीसाठी, अफजल खानाच्या भेटीसाठी राजे गेलेले आहेत आणि भेटीची वेळ ठरली, दुपारची वेळ आहे. आणि दुपारच्या वेळेस मायबाप आमने सामने आला. अफजल खान समोर आहे, शिवाजी महाराज समोर आहे. आणि समोर असताना अफजल खान ज्यावेळेस उभा आहे, प्रतापगडच्या पायथ्याशी खान बारीक जरा बेस द्या त्याला बेस. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामती, शिवाजी राजाच्या करामती, शिवाजी राजाच्या करामती, नाही त्याला कल्पना युक्तीची. राम राम, नाही त्याला कल्पना युक्तीची. राम राम, नाही त्याला कल्पना युक्तीची. राम राम. बारीक बारीक. भगव्या झेंड्याचा शिपाई, रयतेचा सेवक छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान आमने सामने. आणि ज्यावेळेस आलिंगनाची वेळ आहे, भेटण्याची वेळ आहे, एकमेकांच्या समोर आहेत मायबाप. अफजल खान हा धिप्पाड होता. छत्रपती शिवाजी महाराज अगदी किरकोळ दिसताय त्याच्या समोर, परंतु बारीक नाजूक दार. आणि अशा वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला शामियाना उभारलाय. नक्षीदार शामियानाला राजे पुढे सरतायत आणि अफजल खान शिवाजी महाराजांकडे बघून हसतोय. <laughs> आओ शिवाजी, आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ. शिवाजी महाराजांना समोर बोलवलंय. एकाच डोक्यामध्ये विचार आहे फक्त, शिवाजी महाराजांना गोड बोलून जवळ बोलवायचंय आणि शिवाजी महाराजांना दाबून त्या ठिकाणी मारायचंय. विचार मनामध्ये. आणि शिवाजी महाराज आमने सामने समोर उभे आहेत आणि अफजल खानाने दगा केलाय. मायबाप समोर बोलून घेतला आणि आलिंगन दिले. आलिंगन दिलं राजाला. हो हो हो.
राजांना आलिंगन दिलंय आणि दगा केलाय, कटारीचा वार त्याने केलाय. आणि राजांनी पहा, सावध कसं असावं हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकलं पाहिजे. अंगामध्ये चिलखत आहे, वार फुका गेलाय आणि वार फुका गेल्यावरती महाराज बिचवा काढला आणि अफजल खानाच्या पोटामध्ये घातला. टराटरा त्या अफजल खानाला फाडलंय. बारीक. पोटामध्ये बिचवा खुपसला, पोटामध्ये बिचवा खुपसला, टराटरा फाडलं त्याच्या पोटाला, राम राम, टराटरा फाडलं त्याच्या पोटाला, राम राम, टराटरा फाडलं त्याच्या पोटाला, राम राम. छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! हर हर
महादेव.